माननीय अध्यक्ष महोदय, या सरकारचं धन्यवाद देतो की दावोसमध्ये जे करार झाले त्यातले किमान पाच लाख कोटींचे करार विदर्भात झाले. अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, मोठ्या प्रमाणात गडचिरोली असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, या ठिकाणी अनेक एम I D C आहेत. इथे कारखाने येणार असल्यामुळे त्या तत्सम एम I D सीत तशा व्यवस्था केल्या पाहिजे, जेणेकरून विदर्भातल्या तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतील आपल्या माध्यमातून. आणि विदर्भातले जे काही इंजिनिअरिंग करणारे विद्यार्थी असतील, पॉलिटेक्निक करणारे असतील, I T आयमध्ये शिकणारे असतील, त्यांना त्यांच्या त्यांच्या ठिकाणी नोकऱ्या मिळतील. त्यामुळे या एम I डीचा आपण उत्तम विकास करावा अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी सरकारचं अभिनंदन करतो की G M C government medical college Nagpur आणि इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूर या दोन्ही करता आठशे कोटी रुपये आपण दिला आहे. या धर्तीवर तिथले सगळे नवीन हॉस्टेल असतील, डॉक्टरांचे घरं असतील, विद्यार्थ्यांच्या सुविधा असतील, पेशंटच्या सुविधा असतील, मोठ्या प्रमाणात त्याचे काम सुरू आहे. पण हे सुरू असताना सुपर स्पेशालिटीमध्ये किंवा या दोन्ही हॉस्पिटलमध्ये, या कॉलेजमध्ये एकशे ऐंशी पदं रिक्त आहेत.
त्यांनी बोलत होते, मी जेवण करून येतो म्हणून. येणार येणार.
त्याच्यामुळे अडचण होते, त्यामुळे याही पदांना ताबडतोब पदमान्यता द्यावी आणि वाढत्या लोकसंख्येचा विचार करत मोठ्या प्रमाणात या दोन्हीही मेडिकल कॉलेजमध्ये लक्ष देण्याची गरज आहे, ते आपण देत आहेत, याकरता मी आपला धन्यवाद देतो. माननीय आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या यांनी नागपूरला एम्स आलाय, पण तिथे त्यांना एक पन्नास एकर जागा त्यांच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करता पाहिजे आहे. महाराष्ट्र सरकार त्यांना विनंती केली आहे, त्या प्रस्तावाला महाराष्ट्र सरकार तात्काळ मंजुरी देईल, या अधिवेशनाच्या काळात द्यावी अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, नागपुरात एक पन्नास साठ एकरला ना मोठं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, मोठं कॉलेज आहे, त्याकरता आपण एकशे चार कोटी यावर्षी मंजूर केले, त्याबद्दल मी या सरकारचं अभिनंदन करतो.